तर मित्रांनो नमस्कार. तर आज आपण रुईगावमध्ये आलेलो आहे, कांदळकर वस्ती लगत वस्तीवर. तर जितेंद्र भाऊ आपल्याला फोन केलेला आहे, तर घराचं फरचीचं उधळायचं काम चालू आहे, नवीन बसवायची फरची. मिस्त्रीने फोन केला होता, तर त्यांना एक साप दिसला होता. कोणत्या फरची खाली गेला?
इथून इकडे गेलाय तो.
तिकडे गेलं म्हणजे उचकायचे बरेच.
तिथे कातिंग सोडली ती. चप्पल होईल जरा.
सापाची कातिंग पण आहे सोडली. आता कोणता साप आहे काय माहिती, मी पण बघितला नाही एवढा खास. एक धरला का तुम्ही?
नाही, धरायचंच होतं मला, पण जरा ते चप्पल दिसत होती.
धरायचा होता का? तर त्यांना आपल्या इकडं बऱ्यापैकी माहिती आहे साप पकडायचे, जे बिनविषारी पकडतात, पण विषारी असले तर आपल्याला लगेच फोन करतात. तर आपण या 2-3 फरच्या उधळू, पाहू कोणता साप आहे तिथं.
उचकायचं का तो? एक उचक. ही काढ थोडी. इकडून सेजवर काढ ना, म्हणजे जरा दिसेल ना ते मग. हळूहळू.
बाहेर घेऊ, बाहेर डायरेक्ट.
तर फरच्या बदलायचं घराचं काम झालेलं आहे आणि बंद पडेल होतं घर बऱ्याचशा दिवसापासून, नाही का? खाली नाही दिसत म्हणजे
तिकडे तिकडे त्या लेवलला, तिकडे त्या लेवल. धरा ती फरशी धरा.
त्या फरशी खाली
पलीकडल्या फरशी.
दिसतंय ना? दिसलं ना?
उचला एक फरशी. इथं लगेच समजेल मग तेवढ्या जागेत.
तिथंच पाहा तुम्ही.
नाही नाही, इकडे गेला तो. पुढं पुढं जाईन तो. पुढं पुढं जाईन डायरेक्ट तो. कारण आपण आज उडालो ना आपण आता, तो हळूहळू पुढं सरकणार तो.
फॉबरेटने पुढं पुढं जा.
चला काढ काढ. हा इथं ते समोर समोर.
भैया धर ना नाराय.
पाहू द्या ना साप धरायचं. मी बोललोय ना तिकडून. मी म्हणलो होतो बरं का?
नाही.
इकडे नाही जाणार, हे दोन काढा फक्त काय.
या इकडचं काढ, हे बघ, इकडचे काढ सगळे डायरेक्ट समोर समोर बाय.
हे काढा ओढून घे.
एकदा हे काढले.
बरोबर.
काय नाही, एकदम दमादम दमादम, काय अडचण नाही.
बरंचसं महिन्यात पाणीद्वारे आपण साप बाहेर काढू.
हा.
आता कोपऱ्यामध्ये साप गेलेला आहे, त्या कोपऱ्यातून पाणी टँकरचं सोडून. साप कोणता आहे त्यांना माहीत नाही, आपण पण बघितलं नाही, त्याच्यामुळं कामगार वर्ग सर्वजण भयभीत झालेले आहेत.
मित्रांनो, बरीचशी मेहनत करून तुम्ही बघू शकता साप
तर निघाल्यानंतर आपण त्या सापाबद्दल माहिती देऊन त्यांची पण साप निघलेला आहे. बऱ्याचशा फरच्या उचाकल्या, पाणी सोडलं आणि एकदम बिग साईजमध्ये उल्फ स्नेक बघू शकतात. त्याला आपण पकडून घेऊ एकदा.
कावड्या जातीतला साप बिनविषारी, त्याला वुल्फ स्नेक या नावाने पण ओळखलं जातं. कलर बघू शकता.
त्याला बाहेर या ना.
आता त्याच्या घरचं बऱ्याचशा दिवसापासून साईज कारण एवढ्या साईजमध्ये सापडत पण नाही, आढळत पण नाही. बघू शकता बिग साईजमध्ये एकदम वेट.
चेहरा दाखवा ना.
इकडे दाखवला ना, चेहरा दाखवा ते.
प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण कामगार वर्गांना आपण सांगत असतो, काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदंश वगैरे होणार नाही. साप विषारी का बिनविषारी हे पण आपल्याला माहीत नसतं काम करताना. हा बिनविषारी वर्गातला कावड्या जातीतला, मराठीत कावड्या, तसं इंग्लिशमध्ये वुल्फ स्नेक नाही, भिंतीवर चालणारा. तर प्रत्येकाने काळजी घ्या काम करताना. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद. व्यवस्थित आपण बॅगेत पॅक करू आणि कामगार वर्गांची सर्वांची आता भयभीत किंवा मोबाईल तितका धरला.
काही नाही, काही नाही, बरोबर. झूम करतो ना.
असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता सगळ्यांनी कामगार वर्गांची सगळ्यांची भयभीत आता दूर झालेली आहे.
आडो जाडो.
सगळ्यांना आता सगळे हसायला लागले. हे घाबरले होते, हसायला लागले आता ते.
नाही नाही.
काय बँड असं.
असंच व्यवस्थित आपण बॅगमध्ये पॅक करू त्याच्या आणि पर्यावरणाच्या दिशेने त्याला सोडून देऊ.
खाल्लेलं आहे का ते काही ते?
मग पाणी वाजवलेलं आहे
जेवण गेलं दिले भविष्य कसं.
त्याच्यामुळे ते
नाही नाही, तब्येतीला खात्या प्यात्या घरचा येतो.
जड झालं.
त्याला इथं बंद पडेल होतं ना काही वर्षापासून, 10 वर्षापासून घर बंद पडेल होतं ना. 10 वर्षामध्ये किती पाली खाल्ल्या त्यांनी. तर जितू भाऊचे पण खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळं एक सापाला जीवदान भेटलं.
लाईक.
त्या हर टायमाला परिसरामध्ये त्यांचे कंस्ट्रक्शन साईटवर कुठं पण काम चालू असताना साप आढळला तर ते आपल्याला लगेच फोन करत असतात. त्यांच्यामुळं पण एक सापाला जीवदान भेटलं आणि काम करताना पण सर्पदंश होता होता टळून गेला. कारण की प्रत्येकजण कामगार वर्ग घाबरतं साप मला तर कंस्ट्रक्शन साईटवर लगेच काम स्टॉप होऊन जातं. ठीक आहे, धन्यवाद.